राज्यात सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे या भागातील ओढे, नाले, नदी दुथडी भरून वाहू लागले आहेत. तसेच या भागातील धबधबे देखील ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं जोर धरलाय. यामुळे सह्याद्रीच्या डोंगर कपारीमधून दुधाळ धबधबे ओसंडून व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या कोयनानगरमधील ओझर्डे धबधबा ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय. तब्बल साडेतीनशे फूट उंचीवरून हा धबधबा वाहत आहे. हा धबधबा आणि कोयनेचे पावसाळी निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक कोयना नगरला भेट देण्यासाठी येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील सवतकडा धबधबा प्रवाहित झालाय. येथे पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. तर रायगड जिल्ह्यातील शिवथरघळ धबधब्याचे तर रौद्ररूप पाहायला मिळत आहे. हा धबधबा ओसंडून वाहत आहे. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील छोटे मोठे धबधबे देखील वाहताना पाहायला मिळत आहेत. निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.